स्वरा शहरात येते आणि तिच्या कामात व्यस्त होते. वेळ असाच जात होता. एके दिवशी स्वरा गावाला येते. स्वरा तिच्या आईशी बोलते, आई मला ना तिथे एक मुलगा पसंत झाला आहे. मला आवडला. तो देखील एक डॉक्टर आहे आणि माझ्या रुग्णालयातच काम करतो. स्वराची आई म्हणते, ठीक आहे बेटा, पण मला एकदा त्याला भेटायचं आहे. तू त्याला कधीतरी जेवायला बोलव. खरं तर तुम्ही दोघेही खूप हुशार आहात, पण मला त्याला एकदा भेटायचं आहे. स्वरा खूप आनंदी झाली. तिने वैभवला फोनवर सर्व काही सांगितले आणि त्याला घरी येण्यास सांगितले. ठरलेल्या वेळी वैभव त्याच्या वडिलांसह तिच्या घरी पोहोचतात. सगळ्या बोलाचाल्या सुरू होतात. सर्व गोष्टी निश्चित झाल्यानंतर दोघांचे लग्न ठरते. हे ऐकून स्वराला खूप आनंद होतो. शिल्पा, एक दिवस सुट्टी घे आणि कसे तरी कोणाला तरी आईकडे सोड. शिल्पाने असहाय्य डोळ्याने स्वराकडे पाहिले. स्वरा, तुला माहीत आहे ना की आम्हाला कुणीच साथ देत नाही. मलाही याचा पश्चाताप होईल. हे ऐकून स्वरा म्हणाली, काही हरकत नाही, मी समजू शकते. लग्नानंतर मी तुला भेटायला नक्कीच येईल. काही दिवसानंतर स्वराचे लग्न होते. स्वरा घरकामात व्यस्त होते. ती एक दोन दिवसासाठी गावी येते, पण तिचा नवरा वैभवकडे वेळ नसल्यामुळे शिल्पाला भेटण्याचा तिला वेळच मिळत नाही. ती त्यांच्यासोबत गाडीत परतू परत येणार होती. एक दिवस स्वरा घरी येते. आज ड्युटीवर नाही. मग त्याला शिल्पा आठवते. ती तिच्या मैत्रिणीला भेटायची इच्छा खूप दाबू शकत नव्हती आणि ती वैभवला फोन करते. वैभव म्हणतो, वैभव, मला दोन दिवसासाठी गावी जायचे आहे. लग्नाची तारीख निश्चित झाल्यानंतर लग्न झाल्यानंतर मी एकदा पण शिल्पाला भेटले नाही किंवा गावी गेले नाही. मग शिल्पा गाव स्वरा गावाकडे येते. स्वरा शिल्पाला भेटते. शिल्पा, तुला माझ्या लग्नासाठी शहरात येऊ नाही शकली. हे ऐकून शिल्पा थोडीशी दुःखी झाली. स्वरा, तुला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा, पण मी माझ्या आईला एकटे सोडून नाही येऊ शकले. नंतर वैभव म्हणतो, हे तुला जायचं आहे ना गावी? तर मग वैभव हसतो आणि उत्तर देतो, काय झालं, तुला तुझ्या आईची आठवण येते का? स्वरा सांगते, नाही नाही, मला आईची आठवण नाही येत. माझ्या गावात एक मैत्रीण आहे, ती खूप गरीब मुलगी आहे, लग्नालाही येऊ शकली नाही. मला तिला भेटण्याची खूप इच्छा आहे. मला असं वाटतं की गावी जावं. वैभव म्हणतं, चल उद्या जाऊ. मी उद्या सा जाईन, पण मी एकटीच जाणार आहे. स्वरा हसून म्हणते, जाईन पण दोन तीन दिवस राहीन, परत येईन बरं. वैभव तिच्याशी सहमत होतो. शिल्पाला भेटण्यासाठी स्वराचा उत्साह खूप होता. तिने लगेच तिचे कपडे पॅक केले आणि दुपारच्या ट्रेननं गावात पोहोचली. स्वराला पाहून तिची आई अचानक खुश झाली. विचारते, मुली तू अचानक कशी आली? स्वरा हसून उत्तर देते, काही नाही गं आई, मला फक्त असं वाटलं लग्नानंतर मी एकदाही शिल्पाला भेटले नाही ना. मला वाटलं होतं की मी तिला भेटेल, बऱ्याच गोष्टी गप्पा बोलेन. हे ऐकून स्वराची आई थोडी दुःखी झाली.
आणि म्हणाली, तू भेटायला आलीस हे बरं झालं. देवाने तिचा शेवटचा आधार पण हिरावून घेतला आहे. तिच्या आईचे निधन होऊन तीन दिवस झाले. ती एकटी, पूर्णपणे एकटी झाली आहे. शिवाय त्यांच्या काकाने तिचं लग्न पंधरा दिवसांनंतर ठरवले आहे. हे ऐकून स्वराला खूप धक्का बसला. ती पटकन घराबाहेर पडली. गावातील रस्ते ओलांडून शिल्पाच्या घरी पोहोचली. घरासमोर एक कार्पेट पसरलेला होता आणि तिथे काही लोक बसलेले होते. स्वरा शिल्पाला शोधत आत गेली. गावातील काही महिला अंगणातल्या समोरच्या व्हरांड्यात बसल्या होत्या शिल्पाला घेऊन. शिल्पा स्वराला स्वराने तिला हाक मारली. स्वराला पाहून शिल्पा ओरडली. जणू काही दुःखाची लाट आली होती, जी ती आतापर्यंत दाबत होती ती बाहेर आली आणि समोर शिल्पाला पाहून लगेच अंगणात रडत उभ्या राहिल्या. स्वराला खूप मिठी मारली. स्वराच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. शिल्पाने तिला घट्ट धरले. स्वरा, आई गेली गं, सगळं संपलं. मी एकटी राहिले आहे. शिल्पाने शिल्पाचे हे शब्द पुन्हा पुन्हा म्हणत होती. स्वराने तिला कसंतरी सांभाळले आणि व्हरांड्यात नेले आणि बसवले. शिल्पा, काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. ती बराच वेळ शिल्पाला धीर देत राहिली. आता स्वराला समजले की इतक्या दिवसांनी तिला अचानक शिल्पाची आठवण का झाली, तिची ही अवस्था झाली. शिल्पाच्या हृदयाचा आवाज स्वरापर्यंत स्वराच्या संदेशाच्या रूपात पोहोचला. बराच वेळ बसल्यानंतर स्वराने शिल्पाला विचारले, तू काही खाल्लेस का? शिल्पा मोठ्या मुश्किलीने उत्तर दिले, स्वरा, मला अजिबात जेवायचं नाही. आईसोबत मीही मरेल असं वाटत होतं, पण तुला पहिल्या पाहिल्यानंतर मला असे वाटले की माझे स्वतःचे कुणीतरी आहे. तू माझ्यासोबत आहे. काही दिवस राहू शकशील का? स्वरा तिचे अश्रू पुसत म्हणाली, काळजी करू नकोस, मी आता येथेच आहे. पण तुला काहीतरी खावे लागेल. जर तू उपाशी राहिली तर तू आजारी पडशील. तुला माझ्या मैत्रीची शपथ घ्यावी लागेल. शिल्पाने वारंवार नकार देऊनही स्वरा तिला जबरदस्तीने खायला घातले. रात्री शिल्पाला झोपी गेली तेव्हा स्वरा तिच्या काकूंना म्हणाली, काकू, मी जाते, हे तिला सांगू नका. मी सकाळी लवकर येईन. काकूने स्वराच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, मुली, सकाळी ये. तुझ्या आगमनाने तिला एक नवीन जीवन मिळाले आहे. तू तिला एक धैर्य दे आहेस. शिल्पा झोपेत टाकून स्वरा घरी आली, पण झोप तिच्या डोळ्यापासून खूप दूर गेली होती. आता शिल्पाचे काय होईल हा प्रश्न तिला पुन्हा पुन्हा सतवत होता. सकाळ होताच स्वरा शिल्पाकडे पोहोचते. ती दिवसभर तिथेच राहते. वैभवचा अनेक वेळा फोन आला. त्यालाही गावात यायचे होते, पण स्वराने नकार दिला.
तीन चार दिवसाने स्वरा शिल्पाला म्हणाली, शिल्पा, तुझ्या धाडसाने काम करावे लागेल. मला आता जावा जायला हवे. हा माझा फोन नंबर आहे. जर तुला कधी माझी काहीही गरज वाटली किंवा कसलीही अडचण आली तर मला फोन कर. स्वरा परत येऊन तिच्या कामात व्यस्त झाली. असेच दोन तीन महिने निघून जातात. एक दिवस स्वरा तिच्या आई आईला काही कामासाठी फोन करते. आई, कशी आहेस? तुझ्याशी बोलून बराच वेळ झाला. घरी सगळे कसे आहेत? स्वरा आई स्वराची आई म्हणते, मुली, सगळे ठीक आहे. तू कशी आहेस? तू कधी येणार आहेस गावाला? एकदा तुझ्या आईला भेटायला ये. हे ऐकून स्वरा थोडा वेळ गप्प बसते. मग म्हणते, आई, मलाही खरोखर गावाला यायचं आहे. पण वेळच मिळत नाही गं. मी बघते आणि थोडा वेळ काढून इथले प्लॅन करते. या दोन महिन्यापूर्वी शिल्पा शिल्पाचे पण आयुष्य पूर्णपणे बदलले होते. तिला सोडण्यासाठी सर्व नातेवाईक येणे बंद केले होते. काही दिवसाने शिल्पाची आत्या घरी आली. शिल्पा, तू एकटी बसली आहेस, काय झालं? काकूंना पाहून शिल्पा म्हणाली, मी ठीक आहे काकू, मला सांगा तुम्ही कसे आहात? आता मला एकटे राहावे लागेल. पूर्वी जेव्हा माझी आई जिथे असायची तेव्हा कुणी ना कुणी येत जात असे, पण आता कुणीच येत नाही. हे ऐकून काकू थोडीशी लाजते. तिची लाज लपवण्यासाठी ती म्हणते, अगं पोरी, माझे पाय दुखतात आणि मी चालू शकत नाही. आजही खूप कष्टाने आले आहे. तुझ्या काकांना तुझ्यासाठी एक मुलगा पाहिला आहे. त्या मुलाचे वडील त्या मुलाला वडील नाहीत. मला आई आणि एकटा धाकटा भाऊ आहे. त्या मुलाकडे नोकरी आहे ती आणि त्याला कशाचीच लोभ नाही. हे ऐकून शिल्पाला काकीने शिव्या देणं सुरू केल्या. त्यांना दूर पाठव पाठवासे वाटले. तिच्या आईचे निधन होऊन दोन महिनेही झाले नाहीत आणि तिला आधीच त्याच्या लग्नाची काळजी लागली. शिल्पा अजूनही विचार करत होती. मग काकू म्हणाली, शिल्पा, मुलाचे कुटुंब दोन दिवसात तुला भेटायला येईल. तयार राहा. घर व्यवस्थित स्वच्छ कर. मी तुझ्या बहिणीला पाठवून देते. काही पैसे पण ठेव आणि त्या दिवशी चांगला नाश्ता बनव. पण काकू, मला आत्ताच लग्न करायचं नाही. आई गेल्याले काहीच दिवस झाले आहेत. शिल्पाने शिल्पाने काकूंना हळू आवाजात सांगितले तेव्हा ती रागवली. चांगुलपणासाठी वेळ नाही. घरात खाण्यासाठी धान्य नाही. ती इतक्या चांगल्या नात्याला नकार देत आहे. घरचा खर्च भागवण्याचा याचा तुम्ही विचार का करत नाही गं? मला रात्री झोप येत नाही. ती तरुण घरी एकटीच राहते. जर आम्हाला काही झाले तर आमच्या बदनामी होईल. शिल्पाच्या डोळ्यात अश्रू वाहत होते, पण काकूंना काही फरक पडला नव्हता आणि ते आपले म्हणणं सांगित सांगल्यापूर्वी संपूर्ण गोष्ट सांगितल्यानंतर काकूने मला पाचशे रुपये दिले आणि म्हणाल्या, मी जे सांगते ते करावे लागेल.
तुझ्या आईने आमच्यासमोर कधीही तोंड उघडले नाही. शेवटी आपण तुझेच आहोत, अनोळखी नाही. शिल्पा रडत म्हणाली, काकू, तो मुद्दा नाही. आई गेल्यानंतर आता थोडा वेळ झाला आहे. आम्ही काही दिवसांनी त्या मुलाच्या कुटुंबाला फोन करा आणि काकूला समजावून सांगितले. मुली, काळजी करू नकोस. तुझे काका सगळं सांभाळतील. असं म्हणत काकू पटकन निघून गेल्या. शिल्पा घरी बसून रडत राहिली. आई, तू मला का सोडून गेलीस? जर तू इथे असती तर काहीही घडले नसते. दुसऱ्या दिवशी शिल्पा एसटी बसस्टँडवर जाते आणि स्वराला फोन करते. सर्व काही सांगते. हे ऐकून स्वरा म्हणाली, शिल्पा, काळजी करू नकोस. मी एक दिवस आधी येईल. मी त्या मुलाला बघेल आणि ठरवेन तो खरं बोलतो की खोटं. तुला अडवून तुझं घर ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो की काय. स्वरा कशीतरी वेळ शोधण्यात यशस्वी झाली आणि तिथे पोहोचली. मुलाची आई आणि तिचा मुलगा दोघेही आले होते. तो मुलगा दिसायला अगदी सामान्य होता. स्वराला त्या मुलाने काही प्रश्न विचारले, त्याची योग्य उत्तरं दिली. शिल्पा आणि मुलगा काही वेळ एकांतात बोलले. मग शिल्पाने स्वराला एकांतात विचारले, स्वरा, तुला काय वाटते ते सांग. शिल्पा ठीक आहे. ठीक दिसतो. तुला आवडला का? स्वराने विचारले. शिल्पा लाजून म्हणाली, हे बघ, तुला जे वाटते तेच मी करेल. स्वरा म्हणाली, तिला समजण्याचा प्रयत्न कर. स्वरा म्हणा, शिल्पा, कधीही परिस्थितीत तडजोड करावी लागते. तिथे एकटेपणा राहण्यापेक्षा तुला हे कुटुंब शोधणे चांगले होईल. स्वराच्या शिल्पा समजूतदार. शिल्पा लग्नाला तयार झाली.